दिवाळीच्या साफसफाईला आजपासून सुरुवात केली आणि सुरुवात केली बेडरूम पासून. आणि इथं बघताय हा आहे आपला ड्रेसिंग टेबल आणि त्याच्यावर असं लाइनिंगचं ते डिझाईन आहे आणि लांबून बघितलं तर तुम्हाला दिसणार सुद्धा नाही इथं किती जाळ्या आहेत, म्हणून म्हटलं चला जवळून दाखवावं. खूप जाळ्या होत्या, जवळ गेल्यानंतर भरपूर दिसत होतं. तसं तर बघा आता दसरा होऊन आणखीन 15 दिवस पण झाले नाहीत, तेव्हाच क्लिनिंग केली होती तरी सुद्धा बऱ्याचशा जाळ्या झाल्या होत्या. तसं बघितलं तर माझ्या मनात असं आलं होतं की आपलं घर खूप स्वच्छ आहे, काही आता दसऱ्यात साफसफाई केली आहे, काही सुद्धा साफसफाई करायची गरज लागणार नाही ह्याच्यामध्ये मी बसले होते. पण जेव्हा त्या वस्तूंच्या जवळ जाऊन पाहिलं तेव्हा लक्षात आलं की कोष्ट्यांनी खूप साऱ्या जाळ्या केलेत. मग म्हटलं चला आज तसंही शनिवार आहे तर म्हटलं चला करून घेऊया स्वच्छता. तसंही वास्तुशास्त्रानुसार शनिवारचं घरातल्या जाळ्या वगैरे काढलेल्या, कचरा काढलेला चांगलं असतं. त्यामुळे मग दोन्ही योग साधून आलेत म्हटल्यानंतर नको हा चान्स सोडायला, म्हणून सुरुवात केली. म्हणजे स्वयंपाक वगैरे अगोदर सगळा आवरून घेतला होता. आणि तसंही इथं फर्निचर रूममध्ये केल्यापासून ह्या खिडक्या वगैरे आहेत ना, किंवा खिडक्यांच्या जाळ्या वगैरे आहेत त्या पाणी मारून मला धुता येत नाहीत, कारण बाहेरून जरी पाईपनं पाणी मारलं तर ते पाणी काय होतं थोडं तरी आतमध्ये येतं आणि मग त्याच्यामुळे फर्निचर भिजण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे अशाच पद्धतीनं त्या जाळ्या क्लीन करून घ्याव्या लागतात. आणि बघा दसऱ्याच्या टायमिंगमध्ये जर बघा आत्ता आणखीन पण पाऊस चालू होता आणि दसऱ्याच्या टायमिंगला तर भरपूर पाऊस होता, त्यामुळं या ज्या खिडकीच्या आपल्या जाळ्या असतात ना स्लायडिंग मधल्या, ते क्लीन करायचं राहून गेलं होतं. म्हणजे वरच्यावर जितकी क्लिनिंग करायची ना तेवढी मी केली होती. आत्ता काय केलं इथं मी आपल्या केसांना हेअर कलर लावण्याचा जो ब्रश असतो की नाही तो घेतलाय. तुम्हाला पण असं खिडकी क्लिनिंग करताना त्रास होत असेल ना तर असा ब्रश न तुम्ही खूप छान निघतं हेअर कलर लावण्याच्या किंवा भिंतीला कलर लावण्याचा ब्रश असेल ना त्यानं या खिडक्या स्लायडिंगच्या आहेत ना त्यातला कचरा वगैरे सगळा खूप छान निघतो. आणि ती धूळ काढण्यासाठी पेपरची एक घडी घालून तिथं ठेवायची त्या सांदीमध्ये खिडकीच्या, आणि त्या ब्रशच्या मदतीनं पेपरवरती सगळा केर आहे तो काढून घ्यायचा. आणि आता इथं बघू शकता बघता बघता आपल्या बेडरूममध्ये सुद्धा किती सगळा केर कचरा निघालेला आहे. माणसाला दिसताना दिसत नाही, रोज झाडताना वगैरे एवढा कचरा निघत नाही, पण आज वरच्या जाळ्या फर्निचरवरचं सगळं पुसून खिडक्यातली सगळी धूळ काढल्यामुळं एवढा सगळा कचरा निघालेला आहे. त्यानंतर बघा सगळ्या बाकीच्या जाळ्या काढून झाल्यानंतर लेक म्हटले आता तुझा हात दुखत असेल, मी थोड्याशा जाळ्या काढते, म्हणून हॉलमधल्या आणि किचनमधल्या सगळ्या जाळ्या ज्या आहेत ना तिनं काढून घेतल्या. म्हणजे लाईटची फिटिंग आहे ना आमची वरतून आहे, म्हणजे बऱ्याच जणांची आतून असते ना त्यावेळेस जाळ्या वगैरे बसत नाहीत, पण ज्यावेळेस फिटिंगची लाईटची पट्टी वरती असते ना छोटी छोटी कोष्टी त्याच्यावरती घरं करतात आणि मग त्या सगळ्या जाळ्या ज्या आहेत त्या दिदोनी काढून घेतल्या आणि मोर्चा वळला पोर्चच्या क्लिनिंगकड. आणि बरेच दिवस झालं पावसाळा जसा चालू झालाय तसा चप्पल वगैरे हे स्टँड होतं ना मी क्लीनच केलं नव्हतं, कारण कितीही क्लीन केलं तर चपला सगळ्या मातीत वगैरे भरून यायच्या आणि परत आहे तसं होत होतं. त्यामुळे ह्याच्याकडे खूप दुर्लक्ष केल्यामुळे पोर्चमध्ये खूपच पसारा झाला होता. मग म्हटलं चला आज आतून सगळी या चप्पलच्या स्टँडची deep cleaning करून घ्यावी. आतली सगळी साफसफाई झाली बरं का, परंतु म्हटलं व्हिडिओ जर सगळा शूट केला तर खूप मोठा होईल, म्हणून मग थोडं मोजकंच दाखवलं तुम्हाला. आणि मग सगळ्या चप्पल वगैरे काढून घेतल्या आणि इथं इतक्या चप्पल्स आहेत. आता दोन लेकी आहेत म्हटल्यानंतर चप्पल तर असणारच भरपूर, कारण ट्रॅडिशनल ड्रेसवरच्या त्यांच्या चप्पल वेगळ्या, म्हणजे रोज वापरायचे शूज वेगळे, शाळेचे शूज वेगळे. आणि मुली म्हटलं की कसं खूप प्रकार येतात, तसं मुलांचे पण चप्पलचे खूप प्रकार येतात, पण मोजडी ते क्रॉक्स वगैरे आत्ता तर मुलींचे किती चप्पलचे वेगवेगळे प्रकार निघालेले आहेत. मग ते सगळ्या चप्पल वगैरे काढल्या बाहेर, म्हटलं आता आज जसं हे चप्पलचं स्टँड बनवून घेतले तसं आपण एकदाच क्लीन केले, कारण हे स्टँड आणलं आणि लगेच 15 दिवसात पावसाळा चालू झाला, त्यामुळे मग एवढं काही त्याला क्लीन करणं झालंच नाही. आणि आता तुम्ही माझ्यासमोर बघत असाल किती मोठा हा चप्पलचा ढीग आहे. आणि ह्या मोठ्या लेकीचं तर इतक्या चप्पल आहेत ना की म्हणजे तुमच्या घरात पण असे चप्पल शौकीन लोक असतेतच. म्हणजे बऱ्याच जणांच्या फॅमिलीमध्ये कोणाचं वॉच म्हणजे घड्याळ आवडते, कोणाला कपडे आवडीचे माणसं असतात, तसं ही चप्पल आणि कपड्याला एवढी शौकीन आहे ना, तिला प्रत्येक वेळेस वाटतं की नवी चप्पल असावी. तुमच्याशी बोलत बोलत तिथं छान असं बघा हे क्लीन करून घेतलं आणि एका कप्प्यामध्ये नवीन सगळे चप्पलचे बॉक्स ठेवून घेतले. त्या बऱ्याच वेळेस ना इथं माझं थोडंसं झाडांना लागणार इथं DAP वगैरे असं पण एका कप्प्यामध्ये ठेवलेलं असतं. त्यानंतर पोर्च आत्ता तुम्ही बघू शकता, म्हणजे जवळून तर नाही पण लांबून बघू शकता, अगोदर तुम्हाला मी दाखवला होता. आणि आता क्लीन नुसत्या वस्तूच काढून घेतल्यात तरी किती स्वच्छ वाटायला लागलंय. आणि ते कपड्याचं स्टँड तर अक्षरशः जसा पावसाळा चालू झालाय ना तसं ह्या पोर्चमध्ये होतं. आता खूप कंटाळा आलता त्याला रोज पोर्चमध्ये बघून बघून, त्यामुळे आज म्हटलं ह्याला इथून काढणं फार गरजेचं आहे, त्यामुळे त्याशिवाय आपल्याला थोडाही चेंज वाटणार नाही. म्हणून ते पहिलं तर सुरुवातीला व्हिडिओच्या तुम्ही पाहिलं असेल इथलं कपड्याचं वाळू घालण्याचं जे स्टँड आहे ना ते पहिलं काढून टाकलं. आणि आता काय केलं, हा सगळा पोर्च धुवून घेतला. तसं तर आता 8 दिवस झालं पाऊस नाही, त्यामुळं इथं पोर्चच्या समोर आजूबाजूला जी झाड आहेत ना तीही वाळली होती. आणि वाळली होती तरी पण मी काही त्यांना पाणी वगैरे घातलं नव्हतं, कारण माझ्या 2-3 दिवस झालं डोक्यात चाललं होतं आतल्या साफसफाईचं नाही पण या पोर्चमधल्या साफसफाईचं, की मला पाणी मारून हा पोर्च क्लीन करायचा होता, कारण आतल्या बाजूनी खूप जाळ्या झाल्या होत्या. आणि इथं जो आपला फायबरचा पत्रा आहे ना, आता बघा मी पाणी मारते तिथं, तो सुद्धा आतल्या बाजूनं अशी बारीक मातीची भुकटी आहे ना त्याच्यावरती भरपूर बसली होती. तुम्ही म्हणाल पाणी खूप वेस्ट जाते, पण पाणी वेस्ट नाही जात. इथं जरी पाणी मी मारलं तर ते पडणारं सगळं पाणी वाहून समोर जी आपली झाडं दिसतात आहे ना तिथंच ते पाणी जाणार आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या झाडांना आणि आपल्या पोर्चला सुद्धा क्लीन करून घेतलं, जेणेकरून आपला हा पोर्च आहे ना तिथं छोटे छोटे हुक्स आहेत आकाशकंदील वगैरे अडकवण्यासाठी. आणि हातोहात बघा ही जी आपली किचनची खिडकी आहे ना या कोपऱ्यातली झाडाच्या वरची, ती सुद्धा सगळी स्वच्छ करून घेतली. त्या जाळीवरती वगैरे पाणी मारून घेतलं. तसं दसऱ्यात घेतली होती मी क्लीन करून, पण म्हटलं आता तेलकट होतच त्यामुळे तीही क्लीन करून घेतली. मग आजचा हा क्लिनिंगचा दिवाळी क्लिनिंगचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलाय. तुमची दिवाळीची क्लिनिंग कुठंपर्यंत आली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या व्हिडिओ सुद्धा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करत चला. नंतर भेटू अशा छानशा एका ब्लॉग सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.